युवा नेते मल्हार पाटलांची इंट्री, विरोधकांमध्ये पसरली धडकी. धाराशिव नगर परिषद निवडणुकीची रंगत शिगेला पोहोचली. धाराशिव नगर परिषद निवडणुकीला आता काहीच दिवस उरले असताना शहरातील राजकीय वातावरण चांगलेच तापले आहे. शहराच्या चौका चौकात नवी समीकरणं, नवी चर्चा आणि बदलणारे राजकीय प्रवाह दिसत आहेत. याच पार्श्वभूमीवर युवा नेते मल्हार पाटील यांची आजची दमदार प्रचार एंट्री शहरभर चर्चेचा केंद्रबिंदू ठरली आहे. त्यांच्या उपस्थितीमुळे प्रभागांमध्ये प्रचंड चैतन्य निर्माण झालं असून विरोधकांमध्ये अस्वस्थता वाढल्याचं स्थानिक पातळीवरून ऐकू येत आहे. मल्हार पाटील सध्या प्रत्येक वॉर्ड स्वतः पिंजून काढत आहेत. दररोज सकाळपासून ते रात्रीपर्यंत नागरिकांशी थेट संवाद साधत तक्रारी, अडचणी आणि अपेक्षा ते जाणून घेत आहेत. प्रचारादरम्यान त्यांना जनतेचं प्रचंड पाठबळ मिळत असून रस्त्यावरची जनता, स्थानिक व्यापारी, महिला, तरुण सर्वच ठिकाणी मोठी गर्दी दिसू लागली आहे.
आपल्याला शहराला किमान पाचशे ते सहाशे कोटी रुपये निधी रस्त्यांसाठी.
नागरिकांच्या मागण्या रस्ते, पाणी पुरवठा, स्वच्छता, नाले सफाई, वीज पुरवठा आणि आरोग्य सुविधा या मूलभूत प्रश्नांकडे नागरिकांनी विशेष लक्ष वेधलं आहे. जिथे जिथे पाटील पोहोचत आहेत तिथे तिथे नागरिक थेट येऊन विकासाशी संबंधित सूचना देत असून त्यांच्या उत्तरांवर समाधान व्यक्त करीत आहेत. मल्हार पाटील म्हणाले, धाराशिव शहराला नियोजनबद्ध विकासाची गरज आहे. पारदर्शक आणि जबाबदार प्रशासन हेच या शहराच्या प्रगतीचं मुख्य सूत्र आहे. निवडणुका काहीच दिवसांवर येऊन ठेपल्यामुळे प्रचाराचा वेग मोठ्या प्रमाणात वाढला आहे. मात्र मल्हार पाटलांच्या मैदानात उतरल्यानंतर धाराशिवचे राजकीय समीकरण झपाट्याने बदलताना दिसत आहे. नागरिकांचा पाठिंबा आणि विरोधकांमध्ये वाढती धडधड धाराशिव नगर परिषद निवडणुकीला नवीनच रंग चढवत आहे.